नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. पेरूवरती मावा, थोडे तुडतुडे आणि थोडाफार मिलीबग या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आज आम्ही एक स्प्रे घेतोय. तसा केमिकलचा स्प्रे खूप कमी असतो, पण तरी ह्या सगळ्यांसाठी ॲप्लॉइड टाटाचं प्रोडक्ट आहे. हे ॲप्लॉइड इन्सेक्टिसाइड आणि टाटा मानिक या दोन्ही गोष्टी आपण यूज करून आता याचा स्प्रे आपण घेतोय. हेच तुम्हाला मी आता पूर्ण दाखवतो. चला आता आपण पेरूच्या बागेत जाऊया. हा आपला नवीन प्लॉट, याचं तर सगळे व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेलेच आहेत, पण जो जुना आपला जो जुना म्हणजे छाटणी केल्यानंतरचा जो मोठा प्लॉट जो आहे आपला, त्या मोठ्या प्लॉटची परिस्थिती पण कशी आहे ते पण दाखवतो. बऱ्याचदा ह्या ह्या वातावरण हे वातावरण असं आहे की काळा मावा असेल, थोडीशी बुरशी असेल, थोडंसं तुडतुडे वगैरे असतील, ह्या अशा सगळ्या प्रकारचा सगळा प्रादुर्भाव हा होत असतो. पंधरा दिवसातून साधारणतः एकदा मी स्प्रे घेत असतो. खूप जास्त स्प्रे नसतात आणि झालं तर ट्रॅक्टरच्याच साहाय्याने स्प्रे असतात. तरी आता आपला हा जो स्प्रे आहे, हा स्प्रे आज रविवार असल्यामुळे हा स्प्रे घ्यायचं काम आता सध्या चालू आहे. तुम्ही बघितलं तर ते पूर्ण स्प्रेचं काम सध्या एकदम जोरामध्ये चालू आहे. आता आपण बघितलं तर हा आपला तैवान पिंक पेरूचा हा प्लॉट हा इथून चालू होतो. हे बघा, हे खूप गरजेचं आहे हा स्प्रे घेणं. आणि क्वालिटी जर तुम्ही बघितली आता सध्याची, हे बघा, ह्या अशा टाईपमध्ये सेटिंग वगैरे जर बघितली तर ह्या अशा टाईपमध्ये सेटिंग आहे. म्हणजे आता फळं आपले ही आहेत. तरी आपण फेब्रुवारीमध्ये साधारणतः पंधरा फेब्रुवारीच्या आसपास याला थोडीशी छाटणी याची आपण घेणार आहे, कारण की जसं पाहिजे तसं त्या टाईपचं आपल्याला सेटिंग ह्यावेळेस आता मिळालेली नाही आहे. आणि बरं झालं, ते एक चांगलंच झालं, कारण की उन्हाळ्यामध्ये थोडंसं आपल्याला परत हा सगळा बहार जो आहे तो उन्हाळ्यात आला असता आणि उन्हाळ्यामध्ये थोडंसं नियोजन अजून आपल्याला वाढवावं लागलं असतं, पांढरा कपडा वगैरे टाकणं. हे हे बघा, आता हे जे दाखवतो ना, हे बघा, हा काळा मावा दिसतोय बघा, दिसतोय सर्वांना हा काळा मावा. आणि पाठीमागे थोडंफार हे बघा, हा असं थोडंफार मिलीबग वगैरे, या सगळ्यांसाठीचेच ते प्रोडक्ट मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवले टाटाचे प्रोडक्ट. याचा स्प्रे हा पंपाच्या साहाय्याने हा आता घ्यायचं काम चालू आहे सध्या.
आणि हे हा स्प्रे घेतल्याने नक्कीच याला चांगला फरक पडेल, त्याचा पण मी व्हिडिओ तसं नंतर दाखवेल. आता सध्याची कंडिशन जर बघता सध्या पेरूचे बाजारही साधारणतः पंचवीस ते तीस पस्तीसपर्यंत पेरूचे बाजार सध्या आहेत. आणि आता मार्केटमध्ये बरेचसे फळं असल्यामुळे हा बाजार हा एवढाच राहणार, त्याच्यापेक्षा काही जास्त नसणार. पण तरी साधारणतः फेब्रुवारी च्या नंतर थोडेसे बाजारभाव हे तीसच्या वरती जातील असा अंदाज आहे. हे बघा, ही सगळी जी आहे ना, ही अशा टाईपमध्ये आपलं हा नवीन प्लॉटचं जो आहे, नवीन म्हणजे हा तुम्हाला जो दाखवलेला होता बघा. आता याच्यात आपण थोडंसं चेंज करणार आहे. तुम्हाला मी तारी आणि बांबूचं जे स्ट्रक्चर बनवलेलं होतं, बरोबर, हे तारी आणि बांबूचं स्ट्रक्चरही आपण पुढच्या याच्यात काढून टाकणार आहे. म्हणजे हे दोन बाजूला दोन जे दिसत आहेत ना, ही ही एक लाईन आपण काढून घेणार आणि एकच लाईन ठेवणार, ही सेंटरला एक लाईन ठेवायची. म्हणजे जेवढा सगळीकडे तुम्हाला जे दिसतंय हे सगळं फक्त आणि फक्त आपण एकच लाईन आता ठेवणार आहोत. म्हणजे अशा टाईपची परिस्थिती आता सध्या जी आहे. आजचा हा व्हिडिओ सहज आणि फक्त आपल्या पेरू बागेवरती जे काही मवा, काळा मावा असेल, तुडतुडे असतील, त्याच्यानंतर जे काही थोडंसं मिलीबगचं थोडंफार प्रमाण जे दिसतंय, या सगळ्यांसाठीची काळजी म्हणून हा एक स्प्रे आज आम्ही जो घेतोय, म्हणून हा स्प्रेचं काम आज सध्या हे चालू आहे. आमचे ज्ञानेश्वर भाऊ जे आहेत ते चांगला त्याचा स्प्रे घ्यायचं काम करतात. चालेल, तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आणि बऱ्याचशा गोष्टींवरती आपल्याला बऱ्याचशा याच्यावरती व्हिडिओ बनवायचे आहेत, तर सगळ्यांच्याबद्दलची माहिती नक्कीच मी तुम्हाला देणार आहे. चालेल, धन्यवाद.